नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवक मंडळ साखरवाडी ख्रिस्तवासी विनोद महापुरे वाचनालय या ठिकाणी आनंदामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी कोडोली गावचे बाजीराव केकरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. बाजीराव केकरे यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष प्रभाग क्रमांक पंधरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट पिंपरी चिंचवड शहर माननीय संदेश जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. प्रकाश पाटील यांचा प्राध्यापक सुरेश साठे सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, तर इतर मान्यवरांना पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. प्रमुख उपस्थिती माननीय विश्रांत महापुरे, माजी समाज कल्याण सभापती व माजी डेप्युटी सरपंच प्रवीण जाधव, वारणा बँकेचे संचालक डॉक्टर प्रशांत जमणे, प्राध्यापक राजेंद्र कुरणे सर, तसेच दावीद दाभाडे, राजकुमार पवार, संदीप गायकवाड, संदीप महापुरे, सामाजिक कार्यकर्ते अविनाश महापुरे, मायकल ॲडुज, संजय बजागे हे उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.